नमस्कार मित्रांनो, आमच्या या ई बाईकच्या विषयी बरेच जणांनी प्रश्न उपस्थित केले. ही गाडी 26,000ला आम्हाला तुम्ही देसाल की नाही देसाल, परंतु ही आम्ही गाडी तुम्हाला 26,000तच देणार आहोत. आणि बरेच जणांनी प्रश्न हे उपस्थित केले की त्यामध्ये बॅटरी देणार नाही, असे पण प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आले. परंतु तुम्ही निश्चिंत राहा, पूर्ण 4 बॅटरीसह 48 व्होल्टमध्ये ही आम्ही तुम्हाला गाडी उपलब्ध करून देणार आहोत वॉरंटी गॅरंटीसह. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका. आम्ही तुमच्या ही गाडी दिल्यानंतर आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. इथे हे बघा, हा सगळा परिसर आहे आमचा. इथे आमचे वर्कशॉप शोरूमसह आम्ही तुम्हाला ही सगळी जागा दाखवलेली आहे. पत्ता जर म्हटला तर पथ्रोटला पत्ता आहे, परतवाडा रोड, कासमपुर फाटा. इथे हे सगळं आमचं शोरूम आणि ह्या गाड्या सगळ्या उपलब्ध आहेत, म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. तिथेच वर्कशॉपची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. ही गाडी तुम्हाला आम्ही वॉरंटी गॅरंटीसह, 1 वर्षाच्या वॉरंटी गॅरंटीसह देणार आहोत आणि तेही फक्त आणि फक्त 26,000त चालू गाडी तुम्हाला देणार आहोत. या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. बऱ्याच लोकांनी अफवा केल्या की तुम्हाला ही गाडी त्यामध्ये बॅटरी देणार नाहीत, अशा बऱ्याच लोकांनी चर्चा केल्या आहेत. लोक चर्चा करतच असतात, त्यात काही शंकाच नाही, परंतु ही बॅटरीसह वॉरंटी गॅरंटीसह आम्ही तुम्हाला गाडी देणार आहोत. या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. धन्यवाद, थांबतो.